वावर हाय तर पावर हाय. टेक्नॉलॉजीला बनवा आपला मित्र. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टेक्नॉलॉजी आणि ॲग्रीचं चॅनल धीरज आणि ॲग्रीटेक.
नमस्कार shetkari बांधवांनो, मी अभिजित मुंडे आपल्या सर्वांचं आपल्या हक्काच्या शेतकऱ्याच्या चॅनलवर धीरज ॲग्रीटेकवर सर स्वागत करीत आहे. तर shetkari बांधवांनो, चला तर मग आजच्या विषयाला सुरुवात करू. आपला जास्त न वेळ घेता आजचा विषय आहे आपला dushkal मदत आणि ती दोन टप्प्यात दिली जाईल. प्रथम टप्पा आणि दुसरा टप्पा आणि कोरडवाहू आणि बागायती अशा दोन पद्धतीने ह्याची वर्गणी केलेली आहे मित्रांनो. तर प्रथमतः आपण कोरडवाहू विषयी बोलूया. कोरडवाहूला मदत मिळणार आहे 6,800 रुपये आणि त्याचा प्रथम हप्ता तो असणार आहे 3,800 प्रथम टप्प्यात मिळेल आणि उरलेला टप्पा 31 मार्चच्या आधी उरलेली रक्कम तुमच्या बँकेच्या अकाउंटवर, आधार कार्ड ज्या ज्या शेतकऱ्याचे लिंक आहेत त्या अकाउंटवर जमा केली जाईल. आणि दुसरी जी आहे फळबागांसाठी किंवा वार्षिक पिकांसाठी ते मदत असणार आहे 18,000 रुपये हेक्टरी आणि त्याच्या पण दोन टप्पे केलेले आहेत. प्रथम टप्पा तुम्हाला मिळेल 9,800 रुपये आणि दुसरा टप्पा 31 मार्चच्या आधी मिळून जाईल. आणि ज्या शेतकऱ्यांच्या समजा भागामध्ये आचारसंहिता लागू आहे त्यांना ती रक्कम त्वरित मिळणार नाही, थोडा वेळानंतर आणि उशिरा दिली जाईल. असं हे या पूर्ण याचं हे आहे मित्रांनो आराखडा. तर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. अशीच तुमच्यापर्यंत मी नवीन नवीन माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद shetkari बांधवांनो.